जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं HG ग्राफिक्समध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ह्या ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर जाऊन ओपन PL फाईलमध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर जे काही मी तुम्हाला PL file दिलेली आहे त्या PLP फाईलचं नाव आहे Chhatrapati Shivaji Maharaj जयंती बॅनर 12. तुम्हाला सिम्पली ती PL file open करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. बॅनर कसं झाला आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपली ही 12वी PL file आहे, तुम्हाला मी असे 19 PL file देणार आहे. एकदम खतरनाक असे बॅनर येत जातील, त्यामुळे आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला इथं फक्त सिम्पल बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे नसेल तर त्याच्यावर एक आपला व्हिडिओ आहे, ते एक वेळेस नक्की बघा, तुम्हाला समजून जाईल बॉक्समध्ये फोटो ॲड कसे करायचे. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तर सर्व मित्र परिवार नाव तुम्हाला चेंज करण्यासाठी इंडिया फॉन्ट कंट्रोल म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपची गरज लागणार आहे. ते ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली युनिकोड स्लिपीमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे मित्रमंडळाचे वगैरे काही नाव असेल ग्रुपचे ते टाकून घ्यायचं आहे. मी टाकून घेतो. तुम्हाला सिम्पली इथनं कॉपी करायचं आहे. कॉपी करून डबल पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली ते एडिटमध्ये जाऊन पेस्ट करून टाकायचं आहे. बघू शकतात एकदम खतरनाक असे ते तुमचे नाव होऊन जाईल. तुम्हाला सिम्पली बॅनर आपल्या PL फाईलला पासवर्ड आहे, PL फाईलचा पासवर्ड आहे 2022. आणि आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि बॅनर येण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आपला बॅनर सेव्ह आणि इमेज करून आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे.